वीस मे रोजी होत असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अभोणा पोलिसांकडून रूट मार्च काढत जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले.
अभोना पाळे कनाशी जयदर या ठिकाणाहून हा रूट मार्च काढण्यात आला. वीस मे रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर कुठल्याही प्रकारे गालबोट लागू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडनं बूथ निहाय चोख बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी अभोना पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी दिली. तर मतदान केंद्रावर जो कोणी अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न करेल त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल, असं यावेळी शिंदे यांनी सांगितलं. ही निवडणूक चोख बंदोबस्तात आणि पारदर्शक पद्धतीनं होणार असून प्रत्येक मतदान केंद्रावर आमचं बारकाईनं लक्ष असणार आहे, असं यावेळी शिंदे यांनी सांगितलं.
वीस मे रोजी लोकसभेचं अ, मतदान आपल्या Nashik जिल्ह्यात होणार आहे. त्यासाठी आपल्या Nashik जिल्ह्यामध्ये अ, आपल्या MAHARASHTRAतील वेगवेगळ्या जिल्ह्यातून पोलीस फोर्स आपल्याला दाखल झालेला आहे. तसेच आउट ऑफ स्टेटचे देखील काही अ, म्हणजे स्टेट रिझर्व्ह पोलीसच्या तुकड्या देखील आपल्याला दाखल झालेल्या आहेत. आम्ही आज अभोणा शहरामध्ये अ, रोड रूट मार्च घेतलेला आहे. त्यासाठी अ, कर्नाटक पोलीस आणि स्टेट रिझर्व्ह पोलीस आमच्याकडे अ, दाखल कंपनी दाखल झालेली होती. आम्ही या रूट मार्चवरून जनतेला अ, दाखवून देऊ इच्छितो की आम्ही मतदानासाठी निवडणूक प्रक्रियेसाठी सज्ज झालेलो आहोत. सगळे पोलीस आपल्याकडे पोलीस फोर्स आहे आणि म, जन- जनतेने या निवडणुकीच्या दरम्यानच्या काळामध्ये आचारसंहितेचं पालन करावं आणि त्यांनी शांततेने आपली मतदान प्रक्रिया पार पाडावी.
अनेक म <clears throat> बूथवर अरेरावी होत असते, गोंधळाचं वातावरण होत असतं. हे संपूर्ण कशा पद्धतीने पोलीस यंत्रणा कार्यरत असणार आहे?
ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण प्रत्येक बूथवर एक शंभर मीटरसाठी आणि एक बूथसाठी असा वेगळा बंदोबस्त आपण नेमलेला आहे. त्यामुळे या या म- मतदान प्रक्रियेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही जनतेला खात्री दिलेली आहे आणि असं काही कुठल्या प्रकार होणार नाही. आणि जनतेने कोणी नागरिकांनी कुठल्या एखाद्या माणसाने असं काही कृत्य केलं त्याच्यावर तत्काळ कायदेशीर कारवाई केली जाईल.
धन्यवाद.
प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik, N T V news Marathi.